हे पण दहावीतले विद्यार्थी ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होते की कोणत्या कॉलेजमध्ये आपल्याला ॲडमिशन मिळेल, ती मेरिट लिस्ट केव्हा डिक्लेअर होईल, तर ती मेरिट लिस्ट डिक्लेअर झाली आहे. 28 जूनला शनिवारीच ती डिक्लेअर झाली, कारण विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेण्यासाठी जास्तीत जास्त टाईम मिळावा या हेतूने ती लवकर जाहीर झाली आहे. तुम्ही ज्या वेबसाईटवर महा FYJCadmissions.in, महा FYJCadmission.in त्या वेबसाईटवर जा, तिथं लिंक दिलेलं आहे, क्लिक करा, माहिती भरा, लगेच तुम्हाला कोणतं कॉलेज मिळालं आहे लगेच ते समजेल. आणि तुम्हाला ती ॲडमिशन पद्धत आहे, प्रोसेस आहे, ती तुम्हाला 7 जुलै पावतं ॲडमिशन घ्यायची आहे त्या कॉलेजमध्ये, की ती 7 जुलै पावतं. टोटल 14 प्रकारचे कागदपत्र लागणार आहेत, ते सुद्धा दिलेत वेबसाईटवर, ते सुद्धा तुम्ही अवश्य पहा. जवळजवळ 12,71,000 विद्यार्थ्यांच्या भविष्याचा प्रश्न होता. 12,71,000 विद्यार्थी वाट पाहत होते की आपल्याला कोणत्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळेल, तर ती लिस्ट जाहीर झाली आहे. ज्या या वेबसाईटवर मी सांगितलं महा FYJC admission.inवर जा, ती माहिती चेक करा, व्यवस्थित डॉक्युमेंट पहा कोणते लागणार आहेत प्रवेश घेण्यासाठी, व्यवस्थित ते डॉक्युमेंट पहा आणि 7 जुलैपर्यंत आपला प्रवेश निश्चित करा. जास्तीत जास्त ही चांगली माहिती शेअर करा, विद्यार्थ्यांना समजायला पाहिजे, करा शेअर. धन्यवाद.